बीडमधील स्वातंत्र्य सेनानी रामराव आगरगावकर कॉलेजचा महाप्रताप समोर आला आहे. कॉलेजच्या प्राचार्यांनी वेळेत डीडी न भरल्यामुळे 2023 मधील 250 विद्यार्थ्यांचा निकाल लागला नाही. उशिरा डीडी भरल्यामुळे हा निकाल लागला नसल्याचे विद्यापीठाने चे विद्यार्थ्यांनी कळवले आहे. यानंतर विद्यार्थ्यांनी प्राचार्य यांना जबाब विचारल्यानंतर त्यांनी त्यांना उडवाउडवीचे उत्तर दिले. एक महिन्याची कोचिंग फीस लेट भरल्यामुळे हा निकाल लागला नसल्याचे विद्यापीठाने विद्यार्थ्यांना पत्राद्वारे कळवले आहे. तर प्राचार्य म्हटले आहे की या संदर्भात विद्यार्थी न्यायालयामध्ये गेले आहेत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. यावरती मी काहीही बोलणार नाही, असं मत कॉलेजचे प्राचार्य यांनी म्हटले आहे. यावरून असे लक्षात येते की कॉलेजच्या हलगर्जीपणामुळे 250 भावी वकिलांचं आर्थिक नुकसान सह शैक्षणिक नुकसान झाल्याचे यावरून समोर आलं आहे. या संदर्भात आपण न्यायालयीन लढाई लढणार आहोत. तसेच प्रशासनाने या कॉलेजवरती लक्ष घालून होणारे नुकसान थांबवावं, तसेच आमचे पेपर रिचेकिंग करावेत, अशी मागणी येथील विद्यार्थ्यांनी केली आहे. ज्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला आहे, ऐकूयात त्यांच्याच तोंडी.
जी पूर्ण काही मॅटर आहे, आम्ही या लॉ कॉलेज स्वातंत्र्य सेनानी रामराव आवरगावकर या लॉ कॉलेजचे विद्यार्थी आहेत. फिफ्थ इयर 10th सेमिस्टरला आम्ही शिक्षण घेत होतो. त्यावेळेस आमचा काही विषय बॅक राहिल्यामुळे आम्ही रिचेकिंगची फीस भरली. ती फीस भरली असता आम्हाला कॉलेजने आश्वासन दिलं की येत्या 45 दिवसाच्या आत तुमचा रिझल्ट आम्ही डिक्लेअर करू. आम्ही वाट बघत गेलो, टाइम निघत गेला. त्याच्यानंतर आम्ही बरेचदा प्रिन्सिपलला आम्ही विचारलं की बाबा काय विषय आहे, काय झालंय, काय कारण आहे. ते म्हणले लागेल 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 आणि आम्हाला ते काय आलं नाही. अक्षरशः त्याच्यानंतर काही कालावधीनंतर बॅकचे फॉर्म सुटले. आमचे बॅकचे फॉर्म सुटले, पण आम्ही बॅकचा फॉर्म कसा द्यायचा, कारण ऑलरेडी आम्ही रिचेकिंगची फीस भरली होती. त्याच्या पावत्या पण आमच्याकडे आहेत, ओरिजिनल पावत्या आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या वेळेस जास्त कॉन्टॅक्ट करून युनिव्हर्सिटीला संवाद साधला, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की आमच्या कॉलेजनी जी डीडी भरायचा असतो, कॉलेजची जी फीस डीडी भरायचा असतो युनिव्हर्सिटीला, तो दिलेलाच नाही, वेळेवर दिलेच नाही. म्हणून त्यांनी out of date, DD is out of date म्हणून लेटर आणि डीडी वापस पाठवून दिलं कॉलेजकडं. आणि आम्हाला अद्यापही त्या डीडीचा अजूनही काही माहिती नाही. त्याचं लेटर पण आमच्याकडे आहे, लेटरची कॉपी आहे एक डीडीची. परंतु आज तब्बल 2 महिने झाले तर डीडीचे पैसे पण यांनी काय केले ते माहित नाही. 51,800 रुपयाचा डीडी आलेला आहे.
त्याचे पैसे पण आम्हाला अजून काय आहे तर माहिती नाहीये, त्याचा पण प्रश्न आहे. पण ह्यांनी आमचा रिझल्ट पण अजून लावलेला नाही. आणि सदरील आम्ही जर विचारायला गेलो प्रिन्सिपलला की आता काय करावं, तर त्यांचं पूर्णतः म्हणणं येतं की तुम्ही रिटर्न पेपर द्या. आम्ही रिटर्न पेपर देऊ शकत नाहीत. कशामुळं की ज्यावेळेस आमचं पासआउट 2023 आहे, अर्ध पासआउट 2023 आहे ना अर्धा 2024 आहे, आमची रँकच खाली येईल ना, आम्ही देऊ शकत नाही. आणि हालाकी आमची गलती पण नाही आहे त्याच्यामध्ये, आमची काही चूक नसताना कॉलेजच्या चुकीमुळे हे सगळं आम्हाला भोगावं लागत आहे. त्याच्यामुळे आम्ही सदरील हे सर्व मॅटर हायकोर्टामध्ये एक रितसर आम्ही कंप्लेंट दाखल केलेली आहे. त्याचं काय असेल ते आम्ही आता कायद्याने लढू.
किती विद्यार्थी आहेत सगळे?
हे सगळे मिळून 250+ विद्यार्थी आहेत सर. यांचं अजूनही कुठं रिझल्ट लागलेला नाही, पण कुणी ऍक्शन जास्त काही घेतले नाही. परंतु कसं आहे, आम्हाला आमची काळजी आहे, कारण आमची रँक एकदम खाली येऊन जाईल, म्हणून आम्हाला आमचा रिझल्ट लावणं अनिवार्य आहे. म्हणून आम्ही जे पण आता पुढची लढाई असेल ते आम्ही कायद्याने लढू.